एका शेतकऱ्याला रोज आपल्या पिकाला पाणी द्यायचंय, पण शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, म्हशीला चारा नाही, वासरू उपाशी आहे आणि प्रशासन मात्र गप्प. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दत्ता वाघमारे यांची ही कहाणी. ही तर प्रत्येक अशा शेतकऱ्याची वेदना आहे ज्यानं प्रशासनाचे उंबरे झिजवले, पण न्याय अजूनही दाराबाहेरच उभा आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दत्ता वाघमारे यांना त्यांच्या स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. वर्षभरापासून प्रशासनाचे उंबरे झिजवूनही कुणाच्या कानावर जात नाही. तहसीलदारांकडून शनिवारचा मुहूर्त मिळालाय, पण तोही कागदावरचा. रस्त्याअभावी म्हशीला चारा व पाणी पोहोचवणं कठीण झालंय. म्हशीचं दूध देणं घटलं आणि वासरू कुपोषित झालंय. हे चित्र आहे शेतीप्रधान महाराष्ट्राचं, जिथं शेतकरी प्रशासनाच्या दारात न्याय मागतोय. शासनाच्या आदेशानुसार 3 ते 4 मीटर रुंद शेतरस्ते देण्याची तरतूद आहे, पण अधिकारी मूकदर्शक आहेत. पैसे दिले नाही म्हणून रस्ता रोखला गेला अशी गावकऱ्यांची कुजबूज आहे. आता बघूयात आमचे प्रतिनिधी सचिन कोरडे यांचा खास रिपोर्ट आणि ऐका स्वतः शेतकरी दत्ता वाघमारे काय सांगतात.
नमस्कार, आधुनिक केसरीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सचिन कोरडे. आपण प्रशासनाने कसं गेंड्याचं कातड पांघरलं आहे त्याबद्दल आपण बोलूयात. एका दिशाहीन शेतकऱ्याची एक कहाणी तुम्हाला सांगतोय मी आपल्या माध्यमातून. माझ्यासोबत आहेत दत्ता वाघमारे. आपलं पूर्ण नाव काय सांगायचं?
दत्ता खेरबा वाघमारे माझं नाव, पूर्ण नाव, वाशी तालुका.
आपला मूळ व्यवसाय काय?
शेती.
काय तुम्हाला नेमकं नेमकं काय अडचण आली?
2 वर्षापासून स्ट्रगल करतोय, रस्ताच नाही मला.
म्हणजे रस्ता नाही म्हणजे नेमकं नेमकं सांगा मला व्यवस्थित.
रस्ता कसलाच जाऊ देत नाही, कुणी येऊ देत नाही, पेरणीला जाऊ द्याय नाही, असं पायी सध्या मला जाता येत.
हां हां. त्याबद्दल तुम्ही काय केलं?
तहसीलदार साहेबाला तर वेळोवेळी आम्ही पाठपुरावा सगळा केला, 1 वर्ष त्याच्यामध्ये गेलं, त्यांनी निकाल दिला.
पाठपुरावा म्हणजे नेमकं काय केलं?
मी हे केलं ना, रस्त्यासाठी अर्ज हे दाखल हे केला, पूर्ण 1 वर्ष तारखा पडल्या, परत निकाल दिला त्यांनी, पण ते पैशाची मागणी.
हां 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 हां. नाही, पंचनाम्याचं तुम्ही काहीतरी म्हणले. पंचनामा म्हणजे पंचनाम्यामध्ये काय लिहिलेलं होतं?
पंचनाम्यात समोरची पार्टी तयार आहे रस्ता देण्यास.
नाही नाही, पंचनाम्याबद्दल काय थोडं सांगा की म्हणजे काय त्याच्यात.
पंचनामा म्हणजे असं झालं की जाण्या येण्यास आमची न हरकत आहे, काय मनाई नाही, काय नाही.
हां. हं, हं, हं.
आणि परत मग आम्हाला पैशाची मागणी केली, तेव्हा पैसा
हं. कुणी मागितले तुम्हाला पैसे?
कदम.
कोण कदम म्हणजे?
ते तहसीलदारमध्ये आहेत.
हां, काय म्हणले तुम्हाला ते?
ते म्हणले की 10,000 रुपये द्या, तुमच्यासारखा निकाल करून देऊ.
ऐकून घ्या हे पण हा खूप म्हणजे महत्त्वाचा विषय आहे. हां, सांगा.
कदम साहेबांनी मला 10,000ची मागणी केली, मी काय पैसे देऊ शकत नव्हतो.
हं, हं,
मी म्हणलं आता तहसीलदार साहेबांनी तर रस्ता दिला आहे, पण त्यांनी निकालात पुन्हा हे फेरबदल केला, निकाल त्यांच्यातर्फे देऊन टाकला.
हं. बरं, हां. हां, बरं, हां.
मी ते कागद काढली तर मग पंचनामा वेगळा आणि निकाल वेगळा असं माझ्या दृष्टीत आलं.
हं, बरं. हां. त्यानंतर तुम्ही तुमचं म्हणजे एक आता वर्ष त्यात गेलं, आता अचानक तुम्हाला असं का?
हां, एक वर्ष गेलं म्हणजे आत्ता मला अडवलं ना त्यांनी, म्हणून मी कागद काढायला गेलो तर त्यावेळेस मला आत्ता कळलं हां की बाबा ह्यांनी ती म्हणतात आमच्याकडून निकाल आहे, तुला जायचं नाही.
हां. हं. हां. तुमची आता म्हणजे शेतामध्ये जायची याची अडचण कशी आहे नेमकं?
कसलीच मला कसलंच पैसा जाऊ देत नाहीत.
हं,
पाऊल रस्ता म्हणतात तिथूनही, तर तू पायरा आणि मोटरसायकल सध्या घालू देत नाहीत.
हं, हं,
आता माझ्याकडं 4-5 म्हशी आहेत आणि आता पिंडीचं पोतं न्यायचं म्हणलं तर जवळजवळ 700-800 किलो मीटर अंतर आहे, ते न्यायला हमाल सध्या भेटत नाही मला, मी तर नेऊ शकत नाही.
हं. बरं. बापरे. हं.
मग ते पिंडीचं पोतं सध्या नेता येत नाही मला, एवढी अडचण आहे मला.
तुमचं मळणीचं पण तुम्ही राहिलं म्हणून सांगितलं.
हां, मळणीचं आता सध्या ढिगारे तसेच आहेत, ढिगारे भिजलेत.
हां. हं.
मला सोयाबीन काढायची, आता ते पेरायचं आहे मला, सगळं तसंच आहे.
चालतंय, आपण आता तहसीलदार साहेब आपण भेटणार थोड्या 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 वेळानंतर, ते आपल्याला काय सांगतील ते बघूयात. पण ते या रस्त्यासाठी तुम्ही काय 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 प्रयत्न केले? तुम्ही कोणाशी बोलले, तुम्ही कोणाशी संवाद साधला?
मी पालकमंत्र्याशी बोललो.
पालकमंत्र्याशी तुमचं बोलणं झालं?
हो, ते कोणी PA उचलला काय काय माहिती, पण ते हो तुमचं रस्त्याचं प्रकरण म्हणजे मी तहसीलदार साहेबाला लगेच त्यांनी लाईनवर घेतलं, हो म्हणजे करतो.
हां हां हां. काय काय म्हणले तुम्हाला ते? तर या अलीकडे या. हां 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 हां. हं.
त्यांनी काय आणि 8 दिवस झालं तरी काहीच नाही मला. आणि हो
बरं बरं बरं. हां. तहसीलदार साहेबांनी काहीच त्याच्यावर हे केलं नाही?
काहीच नाही, 8 दिवस झालं. मी आत्मदानाचा इशारा बी दिलता.
पुन्हा तुम्ही कोणाशी बरं, तुम्ही आत्मदान करण्याचा इशारा दिला?
हो, इशारा दिला त्याला, 8 दिवस झाले तरी त्यांनी काहीच रिस्पॉन्स नाही त्यांचा
हां. म्हणजे प्रशासन एवढं काळजी व्हावं शेतकऱ्यासाठी, लक्षात घ्या. हां.
आणि काहीच नाही. आत्ता आत्ता मी जाणारच होतो त्यांच्याकडं, बघू आता काय होतंय ते त्यांना.
आणि गेल्या आठवड्यात तुम्ही अजून कोणाला संवाद साधला होता या बाबतीत?
सावंत साहेबाला मी मेसेज केला होता, पुन्हा फोन केले, त्यांनी काय फोन उचलले नाहीत, मेसेज केलेला आहे.
हां हां. पुन्हा? हं.
पुन्हा ते हे
जिल्ह्याचे,
जिल्हाधिकारी यांना बी बोललो.
हां, जिल्हाधिकारी मॅडम यांच्याशी बोललात तुम्ही?
हो, ते बी बोलले की करून घेऊ, सांगते मी साहेबाला, करून घेऊ ते, तरी काहीच नाही.
बापरे. हां हां. अजून कुठल्या लोकप्रतिनिधीशी तुम्ही संवाद साधला, नेत्यांशी वगैरे?
मी तशी नाही, मी साधला फक्त सावंत साहेबाशी ह्यांची ओमराजेशी बोललो होतो, ते म्हणले मी सांगितलं त्यांना.
खासदार, आमदार कोणाशी बोललात? खासदार साहेब ओमराजे निंबाळकर यांच्याशी बोलणं झालं?
हो, निंबाळकराशी बोललो.
हां, त्यांनी फोन घेतला तुमचा?
त्यांनी PA कोणी उचलला असेल, ते मला व्हॉट्सअपवर टाकलं की बाबा मी बोललो तहसीलदार साहेबाशी, तुमचं होऊन जाईन काम.
हां. झालं तुमचं काम?
नाही नाही, काहीच नाही झालं,
तुम्ही तर म्हणतात की खासदार वेळोवेळी फोन उचलतात, हे उचलतात.
काहीच नाही. ते ज्यावेळेस स्वतःला अनुभव येतो त्यावेळेस मला कळतं.
बरं बरं बरं. शेतकरी मित्रांनो, प्रशासनाचा गलथान कारभार असू द्या, लोकप्रतिनिधीचा विषय असू द्या, एखाद्या वेळ आल्यावर कोण कोणाचं असतं का नसतं हे ह्यांच्या बोलण्यातून लक्षात येते. आता इकडं आपल्याला पवनचक्कीचं वगैरे दिसतं झालेलं आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उभा राहत होतो. तो प्रोजेक्ट उभा राहताना तो कुठल्याही कानाकोपऱ्यात उभा राहिला, एका महिन्याभरात, 2 महिन्यात, 1.5 महिन्यात ते कुठून कसा रस्ता काढतात प्रशासनाला मॅनेज करून, शेतकऱ्याच्या छातडावर बसून म्हणा बोलायला हरकत नाही, कसा रस्ता नेतात ते माहीत नाही, कसा रस्ता घेऊन जातात, कसा नेतात, त्यांच्या ते गाडे अवजड वाहनं न्यायला त्याला परवानगी, पण एखाद्या शेतकऱ्याला शेतात जायला रस्ता मिळत नाही, त्याला किती वेदनादायी, त्यांच्या अडचणी आहेत, किती त्यांच्या वेदना आहेत, ह्याबद्दल प्रशासनाने काय हे करणार आहे का, आपण लवकरच बघूयात.
प्रतिनिधी सचिन कोरडे, aadhunik Kesari, Dhara Shiv.